ते लावत द्या.
गुडघ्या
पाहू शकता, मला पीस नाही दिले आहे ना. मग आपल्या वरची पीस शरद दादाला सांगेल मी. ते पा, ते ताटात ते पण मला नाही आहे. पाहू शकता, मला काडी टाकू राहिले, मग अपमान करू राहिले पंक्तीत.
मी टाकतो लोट
शरद दादा, आम्ही तिथवर खायला जाणार आहे. हो, तिथवर खायला जाणार आहे का आपण? हे बघ, अशी वाट पाहू राहिल्या यायच्या ताटात कोणातच, यांच्या कोणाच्या ताटात पीस नाही. याला वाटलं एवढे ते कंटाळा राहिलो ताप मला आणला. आता पाहू, मला जर जास्त दिलं तरच मी समजेन की यायचा माझ्या जीव आहे, माझ्यात प्रेम आहे. यान जर मला जास्त मटण दिलं तरच मी समजेन की हे आपली इज्जत करते.
तुम्हाला काय देऊ?
मला जर नाही, डाएट नाही, डाएट नाही.
डाएट करणे का हे? फोटो काढून घ्या आणि मग
मी कालचं जेवेल नाही.
वजन कमी शिल्लक करणे आपल्याला.
मी कालचं जेवेल नाही.
कालपासून जेवण नाही.
मी काय म्हणलं त्याले, जर तुम्ही इज्जत करत असाल तरच मला जास्त मटण वाढतं.
आज खरी परीक्षा.
हे बोरावाले पा, टाईट कुठं टाईट काम राहते यायचं, कुठं जा फिट. गवई साहेब बी आज गेले बोर खायला जाय ना ते पा. चांगला घाम आता ताटात पडणार, मी टाकाच कापणे आज.
नाही, मागं तर घेऊ द्या.